नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
माझं नाव यशोदा चव्हाण. माझा मुलगा विजय चव्हाण. एवढा ती भाजी विकायचा, मी भाजी विकायची, भाजी विकून मी त्याला धंदा करून त्याला मी शाळा शिकवली. आणि एवढीच अपेक्षा होती की माझ्या मुलानं मोठं व्हावं, पण देवाच्या कृपेनं ती मी सांगितलेलं माझं स्वप्न पूर्ण झालं. माझा मुलगा शिक्षक झाला आहे तळागावामध्ये. आणि वडिलांची पण लय अपेक्षा होती, पण वडील राहिले नाही, त्यांना त्यांचं एवढं स्वप्न बघायला भेटले नाही. एवढीच माझी अपेक्षा, माझं पुरं झालं.
तुम्ही मुलाला कसं शिकवलात?
मुलाला शिकवलं मी, भाजी विकत होतो, बांगड्या विकत होतो, बांगड्या विकून भाजी विकून त्यांचं शिक्षण पुरं केलं. आणि मुलगा जेव्हा त्याच्या वयात आला तेव्हा त्यानं पण खूप खूप मेहनत केली. अशी खूप मेहनत केली तर कुठलाही मुलगा करायचा नाही. शाळेला जाणार पासवर, पास घेऊन त्या पासावर शाळेला जाणार आणि घरी येणार. नाही वडापाव खायला भेटणार किंवा नाही काय चॉकलेट बिस्किट भेटणार. एवढ्या गरिबीत एवढ्या हल्लदामध्ये शाळा शिकली आणि शाळा शिकून आता माझा मुलगा sir झाला आहे. त्याचा मला खूप खूप अभिमान आहे.
मुलांनी कोणकोणती कामं केली?
मुलाने केलं ना, मुलगा भाजी विकायचा, मुलगा भंगार विकायचा, छत्र्या नीट करायचा, मुलगा मिनिटूर चालवायचा, एवढे हजार कामं मुलानं केले, गॅरेज काम करायचा. एवढं कामं करून मुलगा शाळा शिकला आणि आज या जागेवर तो आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.